महायुतीच्या वतीनं राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जाहीरनाम्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाहीरपणानं जाहीरनाम्याच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. त्यामुळे नियम पद्धती याचा अभ्यास त्यांनी निश्चितच केलेला असेल आणि आता जर का ते नियम पद्धती त्याला वेळ लागेल असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते चालढकल करत आहेत. मुळामध्ये ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात, त्या पगडीची पहिल्यांदा त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. पांडुरंगाचा भक्त हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या संस्कारातून आणि त्याच्या विचारधारेतून तयार झालेला हा आमचा वारकरी. आणि त्या वारकऱ्याची पगडी घालून देवेंद्रजी तुम्ही जर का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवू शकतो पाहत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. किमान पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, कारण त्या पगडीवर पांडुरंगाच्या विचाराचे आचाराचे संस्कार झाले आहेत याचं भान ठेवा.